महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभागातील परभणी या ठिकाणी मुख्य चौकामध्ये असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याची प्रतिकृतीची विटंबना एका माथेफिरूने केली. त्यामुळे परभणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. आंदोलनानंतर बौद्ध वस्तीत भीमनगर, प्रियदर्शन नगर इत्यादी भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कॉम्बिंग ऑपरेशन करून बौद्ध बांधवांना मोठ्या प्रमाणात मारहाण केली. सोबतच त्यांच्या घराची, मोटारसायकली व कारची पोलिसांनी आणि त्यांच्या भाडोत्री गुंडांनी नुकसान केले. अनेक निष्पाप लोकांना पोलिसांनी बेकायदेशीर अटक केल्याचे समजते. यामध्ये विधी विभागाचा पदवीधर भीमसैनिक दिवंगत सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी याचा पोलीस मारहाणीत कोठडीमध्ये मृत्यू झाला. चुकीच्या पद्धतीने अनेक महिलांना आणि शालेय तसंच कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या सर्व घटनेची सी बी आयमार्फत चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने सोलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटना करणाऱ्या नराधमाला परभणी येथील घटनेची चौकशी, परभणी येथील घटनेची चौकशी. रिपब्लिकन पार्टी भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. परभणीच्या घटनेची सीबीआय चौकशी, परभणीच्या घटनेची सीबीआय चौकशी. समाजकंटकाला अटक, समाजकंटकाला अटक. यांच्या पुतळ्यासमोर लावलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचं परभणी येथील मातीपूर्ण त्या ठिकाणी विटंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सदर हा आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. परभणी येथील जी घटना आहे ती अतिशय निषेधार्थ असून या घटनेचा जेवढा धिक्कार करावा तेवढा या ठिकाणी थोडंच आहे. मी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करू इच्छितो की आपण नुकतेच या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा पदभार घेतलेला आहे. पदभार घेतल्यानंतरच ही पहिलीच घटना आपल्या काळामध्ये घडलेली आहे. तेव्हा मी आपल्याला फडणवीसांना विनंती करतो की या घटनेचा आपण छडा लावून या पाठीमागे जे मास्टर माइंड आहेत त्यांना या ठिकाणी आपण लवकर लवकर अटक करावी, याकरता आम्ही हा निदर्शनाचा कार्यक्रम आदरणीय राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. सदर घटनेची जर चौकशी नाही झाली तर यानंतर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली करावं लागेल.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला दुपारी साडेचार वाजता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेले काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील मिर्झापूर तालुक्यातील एका माथेफिरून आहे त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी साडेचार वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे पी I घंटे नाड नावाचा जो पी I की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदर सुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरनी त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील सत्तावन्न भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये सत्तावन्न बांधव आहेत, पैकी वत्सला मानवते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. एकूण हा या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, तो माथे फिरू कसा?
याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की या विभागामध्ये विधी विभागाचा जो कायद्याचा पदवीधर आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, याचा काही संबंध नसताना याला पोलिसांनी आणि पोलिसाच्या भाडोत्री गुंडाने त्या ठिकाणी मारहाण केली. पोलीस कोठडीत त्याचा मयत झाला आणि तो यासाठी शहीद झाला. त्या शहीदाला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे स्वतः परवा चौदा तारखेला त्या ठिकाणी जाऊन समक्ष जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ही सीबीआय चौकशीची मागणी केली. आज आठवले साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांशी भेटतील आणि त्यांना सीबीआय चौकशीच्या मागणीचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देतील. हा निदर्शने आणि धरणाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेत घेण्याची भूमिका की जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल आणि या राज्यातील जे तेरा कोटी जनता आहे या तेरा कोटी जनतेला एक चांगलं प्रशासन या माध्यमातून देऊ. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये दंगली नाहीत, कुणीतरी दंगली घडवण्याचं षडयंत्र रचतंय काय याची सखोल चौकशी करावी आणि जो मास्टर माइंड आहे त्याच्या मागचा त्या मास्टर माइंडला शोधून, खरं तर हा माते फिरून नाही, पवार नावाचा माणूस आहे, पण आता पवार हे सर्व जाती धर्मामध्ये येतात, कुठल्या जातीचा तो भाग नंतरचा, परंतु या पवारला शिकवणाऱ्याचा मास्टर माइंड कोण आहे याची अधिक चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून महाराष्ट्र शांतता महाराष्ट्रामध्ये राखावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. या माध्यमातून सीबीआय चौकशीची आम्ही मागणी करतो आणि सीबीआय चौकशीच्या मागणीतून सत्य बाहेर पडेल, सत्य बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन किंवा आदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला देतो. धन्यवाद.
आंबेडकर अनुयायाला काय आवाहन कराल तुम्ही?
सर्व आंबेडकर अनुयायांनी शांततेनं या ठिकाणी संयम राखावा, कारण ही आपल्याला उचकवण्याचं काम आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकर समाजाने सत्ताधारी पक्षासोबत असेल, मित्रपक्षासोबत असेल, मतदान करून आपली आपली भूमिका आपल्या आपल्या विचारावर त्यांनी चाललं, परंतु या माध्यमातून बौद्ध समाजाला टार्गेट करण्याची कुणाची भूमिका असेल तर निश्चित बौद्ध समाज एकत्र होऊन हा लढा यशस्वीपणे जिंकण्याचा प्रयत्न करील, हा आशावाद मी या निमित्तानं घेतो. गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राचा जर इतिहास आपण बघितला, दोन हजार आठ साली खैरलांजीच्या दंगलीनंतर महाराष्ट्र शांत आहे आणि आज कुणीतर महाराष्ट्र पेटवायचं काम करतोय. दलितांना, मराठ्यांना आणि इतर सवर्णांना पेटवून खऱ्या अर्थानं या दोन समाजामध्ये भांडणं लावण्याची भूमिका ज्याची कुणाची असेल ती भूमिका उधळून लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी बौद्ध बांधील करतील, हा आशावाद या निमित्तानं देतो. आणि मी सर्व आंबेडकर अनुयायांना, बौद्ध समाजातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की कोणतीही गडबड गोंधळ काही न करता शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारधारेनुसार तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मार्गाने शांततेनं आंदोलन करून आपली भूमिका शासनापुढे मांडावी आणि ही भूमिका, हे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा. कोम्बिंग ऑपरेशनच्या विरोधात आठवले साहेबांनी त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि त्या ठिकाणचे जे विभागीय महानिरीक्षक आहेत शिवाजी शहाजी उमप यांच्याशी चर्चा करून आठवले साहेबांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आता हे तर षडयंत्र दिसते ना अगदी, ज्या अति फक्त भारतीय संविधानाचीच होती, इतर काय या त्या राज्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुषाचे फोटो आहेत, पुतळे आहेत, अनेक समाधी आहेत, अनेक त्यांचे ज्या पद्धतीचे स्मारकं आहेत, तिथं न होता फक्त आंबेडकरी समाजाला करायचं, कारण आंबेडकर समाज हा भावनिक आहे, अकबर उत्तर द्यायला तयार होतोय आणि केवळ ह्या समाजाला हुसकवण्याची कुणाची भूमिका आहे हे सत्य जनतेपुढे यावं.
महायुतीचं स्वागत हे अशा घटनेने करायचं की विरोधकाचा डाव असू शकतो?
नाही, या संदर्भात आता पोलीस चौकशी करतील ना. आम्ही मागणी केली, आता मास्टर माइंड कोण आहे त्याला काढा हुडकून. अगदी मास्टर माइंड ज्या अर्थी तो तपासामध्ये निघेल, त्यानंतर सत्य परिस्थिती येईल.
काल मंत्रिमंडळाचा.
याप्रसंगी राजाभाऊ सरोदे, के डी कांबळे, अतुल नागटिळक, श्याम धुरी, पवन थोरात, राजेश उबाळे, सुशील सरोदे यांच्यासह असंख्य भीमसैनिक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.